सर्वात पहिले तुम्ही हा व्हिडिओ दोन मिनिटे अगोदर पहा. तुम्हाला नंतर आमच्यासोबत काय झाले होते आणि स्वामींनी आम्हाला या संकटातून कसं वाचवलं हे तुम्हाला पुढे नक्की समजेल. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम स्वामींच्या चरणी मी त्रिवार वंदन करून स्वामींना आज मी नमन करते की स्वामीराया, तुम्ही आज मला जसे संकटातून वाचवलात तसेच सतत माझ्या पाठीशी राहा आणि अशाच माझ्या बंधू भगिनीच्याही पाठीशी तुम्ही असेच साथ देत राहा. तर आमच्यासोबत झालं काय की दोन तीन दिवसापूर्वी माझी आत्या वारली होती, त्यामुळे मी आत्याच्या अंत्यविधीसाठी आम्ही गावाकडे गेलो होतो. गावाकडून आत्याची अंत्यविधी आणि रक्षाचा कार्यक्रम करून परत निघाले होते. संध्याकाळी मी लातूरवरून पुण्याला निघण्यासाठी ट्रॅव्हल्सने स्लीपरचं तिकीट बुक केलं होतं. स्लीपरने येत असताना सकाळी पुण्याच्या जवळ आल्यानंतर म्हणजे उरळी कांचनच्याही अगोदरच सकाळी पाच वाजता आम्ही सर्व गाडीमध्ये सर्व पॅसेंजर जे होते ते गाढ झोपेत होते आणि माझ्यासोबत माझा दोन वर्षाचा मुलगा होता. मी आणि माझा मुलगा फक्त आम्ही दोघेच, म्हणजे घरातले दुसरे कोणीही नव्हते, दोघे आम्ही स्लीपरने येत होतो. तेव्हा उरळी कांचन या ठिकाणी आमच्यासमोर जे दोन ट्रॅव्हल्स होत्या त्यापैकी पहिली ट्रॅव्हल्स जी आहे त्या ट्रॅव्हल्सला ट्रक समोरून आडवी गेली. ट्रक आडवी गेल्यामुळे त्यामध्ये असणाऱ्या ड्रायव्हरने ब्रेक दाबला आणि गाडी तिथंच थांबली. परंतु त्याच्या पाठोपाठ आमच्या दोन्ही गाड्या हे जात होत्या. म्हणजे दुसरी जी गाडी होती ती पुढे गाडी थांबल्यामुळे ती मध्ये जी आहे ती ग्रीन गाडी त्या पहिल्या गाडीवरती धडकली आणि ती गाडी अचानक धडल्या धडकल्यामुळे आमचीही गाडी त्याच्यावरती धडकली. तेव्हा आम्हाला काही समजलं नाही. फक्त सगळं गाडीमध्ये जे पॅसेंजर होते ते सर्वजण म्हणजे असे धक्का लागल्यामुळे पुढे सरकले. तेव्हा आम्हाला लक्षात आलं नाही की नेमकं काय झालं होतं. सर्व गोंधळ उडाला. पुढील दोन गाड्यातले जे लोक होते ते सर्व घाईने उतरून खाली आले आणि मधल्या गाडीचे जे पॅसेंजर होते त्यामध्ये शेवटच्या गाडी म्हणजे पाठीमागच्या साईडला जो पॅसेंजर झोपलेला होता स्लीपरमध्ये त्याला पाठीमागून मार लागल्यामुळे त्यालाही थोडंसं दुखापत झाली होती. कारण आम्हाला सकाळी तितक्या लवकर ड्रायव्हरने किंवा गाडीतील जे पॅसेंजर आहेत मोठे त्यांनी खाली येऊ दिलं नाही. लेडीजना सकाळी अंधार असल्यामुळे, जास्त लेकरं वगैरे असल्यामुळे कोणीच खाली येऊ दिलं नाही. मग थोड्या वेळानंतर थोडंसं वातावरण शांत झाल्यास मग आम्हाला सगळ्यांना खाली घेतलं आणि जेव्हा आम्ही खाली आले तेव्हा गाडीचा अवस्था पाहून खरंच असं मनाला वाटत होतं की फक्त दोन मिनिट किंवा एका क्षण सेकंदाच्याही वेळानंतर आम्ही जिवंत राहिलो नसतो. कारण तिन्ही गाड्या एका पाठोपाठ एक धडकल्या होत्या आणि मधली जी गाडी होती तिची खरंच समोरून अवस्था खूप बिकट झाली होती. आम्हाला इतकं माहिती नाही की गाडीमध्ये कोणाला लागलं होतं का नाही, कारण आमची गाडी पाठीमागे होती, त्यामुळे आम्हाला कोणालाच बाहेर येऊ दिलं नाही आणि बाहेरचे जे वातावरण आहे ते मधल्यांनाही समजलं नाही. जेव्हा पुढचं वातावरण सगळं शांत झालं तेव्हा आम्हाला बाहेर आल्यामुळं पुढच्या गाडीचं काय झालं होतं ते समजलं नाही. परंतु असं ऐकण्यात आलं होतं की मधल्या गाडीचा जो ड्रायव्हर आहे आणि किन्नर जे असतात ते त्यांना थोडंसं लागलेलं होतं, कारण तिथं ड्रायव्हरही दिसले नाहीत आणि त्या गाडीमध्ये लोकही नव्हते. आम्ही खरंच खूप घाबरलो होतो आणि एकच सांगायचं आहे की स्वामींनी खरंच या संकटातून फक्त स्वामींनी आम्हाला वाचवलं आहे. नंतर तिथे नऊपर्यंत आम्हाला तिथे पोलीस स्टेशनच्या तिथे जवळ असणाऱ्या पोलीस स्टेशनमध्ये आमची गाडी घेऊन जायला सांगितली. आमच्या गाडीचं जास्त नुकसान झालं नव्हतं किंवा आमच्या गाडीमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नव्हती. त्यामुळे फक्त जे व्हेरिफिकेशन किंवा कागदपत्र जे कामं असतात ते तेथील व्हेरिफिकेशन जी प्रोसेस आहे ती सगळं तिथं करून घेतली आणि आम्हाला पुढं पाठवलं. म्हणजे जवळजवळ आठ साडेआठपर्यंत आम्हाला तिथंच थांबवलं होतं आणि तिथून पुढे मग दुसऱ्या गाडीमध्ये बसून आम्हाला पुढे पाठवण्यात आलं. खरंच स्वामींनी आम्हाला या संकटातून अगदी अलगदपणे बाहेर काढलं आहे. स्वामींचरणी परत एकदा हीच प्रार्थना की स्वामी तुम्ही आज जसे संकटातून आम्हाला बाहेर काढलं, तुम्हीच माझ्या पाठीशी होतात किंवा आमच्या गाडीतील जे पॅसेंजर आहे त्या सर्वांचं रक्षण तुम्हीच केलं आहे, असंच तुम्ही आमच्या पाठीशी राहावे आणि आमचं संरक्षण करत राहावं. आमच्याकडून काही चुका होत असतील, आमच्याकडून तुमची सेवा करण्यामध्ये काही चुका घडत असतील तर तुम्ही नक्कीच आम्हाला कळवून द्या. आमच्याकडून सेवाही करून घ्या आणि आमचे असेच तुम्ही रक्षणही करत राहा. कारण आज जर तुम्ही नसतात किंवा तुम्ही साथ दिली नसती तर आज हे जग पाहण्यासाठी आम्ही खरंच इथं राहिलो नसतो. कारण अशी वेळ कोणावरही येऊ नये. कारण ते बाहेरची जी परिस्थिती होती, अंधारी रात्र होती, पूर्ण साईडने अंधार होता आणि मेन हायवेवरती हा ॲक्सिडेंट झालेला होता. सर्व गाड्या फुल तिथे ट्रॅफिक झाली होती. मानसिक अशी अवस्था झाली होती की काय होतं आणि काय झालं आहे ते समजतसुद्धा नव्हतं. फक्त स्वामी आई तुम्हीच आम्हाला या संकटातून बाहेर काढलात. असंच आमच्या पाठीशी तुम्ही रक्षण करत राहा आणि आम्हाला सदैव मार्ग दाखवत राहा, ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि स्वामी आई आमच्याकडून सेवेमध्ये खंड पडू देऊ नका आणि तुम्ही आम्हाला कधीही अंतर देऊ नका, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. आणि तुम्हालाही कधी असे स्वामींनी साथ दिली असेल किंवा स्वामींकडे तुमची काही प्रार्थना असेल तर नक्कीच कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात, तुम्हाला याबद्दल काय मत व्यक्त करायचे आहे ते तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.